श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 ऑगस्ट आणि श्रावण महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आहे, त्याचबरोबर गुरुवार देखील आहे. तर या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, आज कितीही घरात आजारपण असेल तर ते देखील याने कमी होणार आहे. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमची मुलं शिक्षण घेत असतील, त्याचबरोबर तुमची मुलं कुठं जॉब करत असतील, त्याचबरोबर पतीचे जॉबच्या ठिकाणी त्याची प्रगती होणार आहे. अगदी घरात सुख समृद्धी येऊन घराचं गोकुळ असं होणार आहे. तर या दिवशी आवर्जून हा उपाय नक्कीच करा. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. फक्त गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कुठली खाऊ घालायची ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे श्रावण संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी आहे. तसेच या दिवशी आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो, काही सेवा देखील करत असतो. त्याचप्रमाणे जर काही उपाय केले तर त्याने गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होऊन आपल्यावर त्याचं फळ जे आहे, इच्छित फळ ते नक्कीच देत असतात. तर या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. चतुर्थीचे व्रत केल्यानं जीवनातील सर्व संकट, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर ऐश्वर, सुख, सौभाग्य वाढतं. तसेच जे काही आपण पुण्य कमवत असतो ना, त्याचा साठा देखील याने वाढत असतो. तर या दिवशी गणपती बाप्पांना बघा, आपल्या संकष्टी चतुर्थी तुम्हाला उपवास असो किंवा नसो तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर संकष्टी चतुर्थीची दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सुचिरभूत होऊन बघा, तुमच्याकडे घरात जर देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसायचा आहे आणि मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही पाण्याने घालू शकता, पंचामृताने घालू शकता. तर बघा, अभिषेकचं जे तीर्थ आहे ते घरातील सर्वांनी घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ते अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता, त्याचप्रमाणे मोदक दाखवू शकता. जे शक्य असेल ना ते तुम्ही त्यानंतर धूप दीप दाखवून यथासांग त्यांची पूजा करायची आहे, त्यांना शेंदूर लावायचा आहे. हे सर्व करून झाल्यानंतर बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे भगवान गणेश हे अडथळे दूर करणारा, त्याचबरोबर प्रत्येक संकट आणि अडथळे दूर करून प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारा असा हा गणपती बाप्पा हे आहेत. प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा केली जाते. ही अतिशय प्राचीन परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकट, दुःख ही दूर करायची असतील तर त्यासाठी श्री गणेशांच्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. तर हे बघा, उद्या आहे 22 ऑगस्ट आणि श्रावण संकष्टी चतुर्थी आहे. चंद्रोदय हा रात्री 9:02 आहे. त्यामुळे जर तुम्ही व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. बघा, हा जो उपाय आहे ना, उद्या तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी चालणार आहे. त्याचबरोबर अगदी प्रत्येकाने केला तरी चालणार आहे. तर त्यातल्या त्यात जर तुम्हाला सायंकाळच्या वेळी दिवे लागणीला जर करता आला तर अतिशय उत्तम, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळी जर तुम्ही हा उपाय केला तर अत्यंत शुभ असा मानला जातो, कारण गायीला देखील लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर का होईना त्यात हळद टाकायची आहे आणि त्यानंतर गायीच्या पुढच्या दोन्ही पायांवर हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुमची मुलं सतत आजारी जर पडत असतील ना तर त्यांनी गायीला हिरवा चारा जो आहे तो त्यांनी त्यांच्या मुलाच्या हातून चारायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. हे गोमाते, गणपती बाप्पांना देखील प्रार्थना करायची आहे. त्याचं जे काही त्याचा आजार आहे, त्या त्रास त्याला होत असतो तो दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आणि गायीला हिरवा चारा जो आहे तो खाऊ घालायचा आहे. असं केल्याने तुमच्या मुलाचं आरोग्य देखील सुधारेल, त्याची शिक्षणात प्रगती होणार आहे. त्याचबरोबर हा तुम्ही स्वतः देखील आजारी असाल तरी देखील हा उपाय करू शकता. या उपायानं बघा तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीत नक्कीच वाढ होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला बघा प्रत्येक कामात यश प्राप्त करून घ्यायचं असेल, मग तुम्ही जॉब करत असेल किंवा व्यवसाय करत असाल किंवा अन्य काही छोटे मोठे उद्योगधंदा जर असेल, त्याचबरोबर घरात जर तुम्हाला प्रगती व्हावी असं जर वाटत असेल ना, तर यासाठी तुम्हाला गाईला थोडासा गूळ सायंकाळच्या वेळी तुम्हाला गाईला थोडा गूळ खाऊ घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईला गाईभोवती जर प्रदक्षिणा मारता आली तर किमान एक तरी प्रदक्षिणा आवर्जून मारायची आहे आणि गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. यामुळं तुमचे जे कुठलं कामं जर अडकलेली असतील, काही सतत प्रॉब्लेम कामात येत असतील तर ते सगळे दूर होणार आहे आणि तुमची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर हा उपाय बघा तुम्ही ना सायंकाळी नाही जमला, दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य होईल ना तेव्हा केला तरी चालणार आहे आणि अगदी कोणीही करू शकतो. अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे. उपाय करून झाल्यानंतर घरी आल्यावरती तुम्ही देवासमोर हात जोडायचे आहे, प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पांचं गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणायला अजिबात विसरायचं नाही. गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या जे काही संकट आहे, ज्या काही समस्या आहेत त्या सांगून ते दूर होण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. गणपती बाप्पा नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर करतील. श्रावण महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर बघा, तुम्ही फक्त एका एका संकष्टीला हा उपाय करून चालणार नाही. किमान तुम्ही 5 संकष्ट जे आहेत तेव्हा त्याच्या सातत्य ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढ्या संकष्ट तुम्हाला करता येईल ना, बघा महिन्यातून एकदा हा उपाय करायचा आहे, अगदीच करू शकता, कोणीही करू शकतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.